नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला
तर बघा, काय माहिती आहे, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 बाबत शिक्षक संवर्ग 4 बदलीबाबत संवर्ग 4च्या बदलीचे काल उर्वरित जिल्हा परिषदेचे CO यांचे कन्फर्मेशन लेटर प्राप्त झाले आहेत. त्यामुळे बदली पोर्टल रन झालेले आहे. सध्या प्रोसेसमध्ये आहे. बदली आदेश याद्या आज कसल्याही परिस्थितीत CO आणि EO लॉगिनला प्रसिद्ध होतील. बदली पोर्टल अद्याप बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक 5नुसार बदली झालेल्या व न झालेल्या शिक्षकांच्या याद्या शिक्षणाधिकारी CO लॉगिनला प्राप्त झाल्या नाहीत. याद्या प्राप्त झाल्यानंतर अधिकृतरित्या कळवण्यात येईल. कृपया याकरता कॉल करू नये असं VNCCने म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे जिल्हांतर्गत बदलीच्या 4 संवर्ग 4च्या ज्या याद्या आहेत त्या आज अजून तरी CO EO लॉगिनला प्राप्त झाल्या नाही आहेत. उद्यापर्यंत किंवा परवापर्यंत येऊ शकतील. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.